विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की ज्या देशामध्ये शिक्षणाला महत्त्व दिलं जात नाही तो देश कधीही पुढे जात नाही. इथे मी बघतो आहे की आता हा सहावा दिवस आहे. यामध्ये शिक्षणावरली चर्चा सगळे सातचे सातही आमचे सदस्य यांचा जर वेळ लक्षात घेतला तर सगळ्यांना मिळून 2 तास सुद्धा कालावधी या ठिकाणी शिक्षणावर चर्चा करण्याकरता मिळाली नाही असं मला दिसून येत आहे. त्यामुळे या विषयाकडे अधिक लक्ष न दिल्यामुळेच आज आपल्याला असं दिसून येत आहे की महाराष्ट्र शिक्षणामध्ये सातव्या क्रमांकावर आहे. आपलं राज्य हे देशामध्ये सर्वात श्रीमंत आहे असं आपण समजतो. 42 लाख कोटीच्या वर आपली GSDP आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला शिक्षणाच्या बाबतीत मात्र सातवा क्रमांक हा ॲक्सेप्ट करावा लागला. यापूर्वी कधीही असं घडलेलं नाही. 2006 पर्यंतचा इतिहास मला शिक्षणाचा चांगला माहिती आहे. त्यामध्ये पहिला किंवा दुसरा क्रमांक हा महाराष्ट्राने कधीही गमावलेला नव्हता. पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर राहणारं महाराष्ट्र आज सातव्या क्रमांकावर 2023-24ची ही आकडेवारी आहे. 24-25मध्ये कदाचित याहीपेक्षा आपण खालचा तळ गाठला असेल अशा प्रकारची स्थिती मला दिसून येते आहे. नवीन शैक्षणिक धोरण हे 29 जानेवारी 2020ला हे लागू झालं होतं, परंतु त्यानंतर आता 4.5 वर्ष होऊन गेलेले आहेत. आतापर्यंत नवीन शैक्षणिक धोरणाची कोणत्याही प्रकारची वाटचाल महाराष्ट्र शासनाने ही जाहीर केलेली नाही. हे फारच खेदजनक आहे की जेव्हा महाराष्ट्राने हे सुरुवातीला 2020मध्ये ते धोरण आल्याबरोबर मान्य केलं होतं की हे शैक्षणिक धोरण आम्ही पूर्णपणे 100% अंमलात आणू, अशा प्रकारचा निर्धार केल्यानंतर सुद्धा त्या धोरणाच्या संदर्भात अजूनपर्यंत कोणतीही स्पष्टता शालेय स्तरावर तर अजिबातच नाही. महाविद्यालयीन पातळीवर जे काही सुरू आहे ते सुद्धा ते फक्त संस्था आणि विद्यापीठं आपल्या भरोशावर आपल्या उत्पन्नातून जे जे काही त्यांना करता येणं शक्य आहे तेवढा अपवाद जर सोडला तर बाकी कोणत्याही प्रकारचा ठोस कार्यक्रम हा महाविद्यालयामध्ये सुद्धा सुरू होऊ शकलेला नाही. आपल्याकडे शालेय शिक्षणामध्ये जर हे नवीन शैक्षणिक धोरण अत्यंत योग्य अशा प्रकारचं आहे, कारण जगामधलं शालेय शिक्षण ज्या फिनलंड, स्वीडन, नॉर्वे, स्वित्झर्लंड वगैरे या देशांमध्ये आदर्शवत अशा प्रकारचं मानलं जातं, त्या देशातील शिक्षण प्रणाली आपल्याकडे आणावी या दृष्टिकोनातूनच हे नवीन शैक्षणिक धोरण आलं.
परंतु त्याच्याकरता फार मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची आवश्यकता होती. परंतु आतापर्यंत गेल्या 4-4.5 वर्षामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीकरता कुठल्याही प्रकारचे फंड्स उपलब्ध करून दिल्या गेलेले नाहीत. याचं एक मी उदाहरण आपल्याला सांगेल की नवीन जे काही स्ट्रक्चर तयार झालेलं आहे त्यामध्ये पूर्व प्राथमिकला अधिक महत्त्व याच्यामध्ये दिलेलं आहे. नर्सरी ते वर्ग 2 अशा प्रकारचा हा 5 वर्षाचा कोर्स जो आहे त्याला फाउंडेशन कोर्स असं म्हटलेलं आहे. या फाउंडेशन कोर्सपैकी हे 3 पहिले जे वर्ष आहेत, नर्सरी, KG 1, KG 2, या 3 वर्षाकरता आम्हीच हिशोब काढलेला आहे की त्याकरता कमीत कमी 3 खोल्या, जवळजवळ 1,20,000 अंगणवाड्या महाराष्ट्रामध्ये आहेत. ह्या सर्व 1,20,000 अंगणवाड्या जर आपण उन्नत करतो म्हटलं, त्या ठिकाणी पूर्वप्राथमिकचे सर्व वर्ग भरवतो म्हटलं तर त्याकरता लागणाऱ्या ज्या वर्गखोल्या आहेत आणि तिथे कमीत कमी 3 शिक्षक जर देतो म्हटलं तर आम्ही काढलेल्या हिशोबाप्रमाणे 20 लाखाला एक खोली असं जर पकडलं तर हे जवळजवळ 57,000 कोटी रुपये नुसतं याच्याच करता लागतात, त्या बांधकामाकरता लागतात. त्यापैकी 7,000 कोटी सोडा, पण 700 कोटी सुद्धा या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारची तरतूद करू शकलेलं नाही. त्यामुळे पूर्वप्राथमिकचं शिक्षण जे बेस आहे त्या बेसच्या बाबतीत सुद्धा कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी धोरण न ठेवल्यामुळे पुढे आणखी काही आहे. 6 ते 8 मध्ये इतका चांगला कार्यक्रम नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे की ज्यामध्ये फन कोर्सेस त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे व्होकेशनल एज्युकेशन हे 6वीपासून सुरू करायचं, जेणेकरून 5 ते 6 वर्षापर्यंत एखादा व्होकेशनल ट्रेड जर त्या विद्यार्थ्यांनी अवगत केला तर स्वतःच्या पायावर तो निश्चितपणे उभा राहू शकतो. इतकं सक्षम अशा प्रकारचं ते धोरण 6 ते 8च्या सेगमेंटमध्ये रिकमेंड केलं गेलेलं आहे. परंतु त्या बाबतीत सुद्धा कुठल्याही प्रकारची तरतूद नसल्यामुळे हे फक्त आता कागदावरच राहणार आहे. 6वी ते 8वीच्या या कालावधीमध्ये कमीत कमी 4 ट्रेड एका शाळेमध्ये सुरू करतो म्हटलं तरी कमीत कमी त्या ठिकाणी 1 कोटीच्या वर तरतूद लागेल आणि सध्याच्या माध्यमिक शाळा किंवा प्राथमिक शाळा 1 कोटी रुपये खर्च करण्याच्या स्थितीमध्ये 5% शाळा सुद्धा सध्या नाही आहेत. त्यामुळे हे अंमलात तेव्हाच येऊ शकेल जेव्हा राज्य शासन याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करू शकेल. खूप मोठा विषय नवीन शैक्षणिक धोरणाचा आहे, मी त्याविषयी बोलणार नाही. दुसरे आणखी काही विषय महत्त्वाचे असल्यामुळे आणि आता मला आपण निश्चितपणे जास्तीचा वेळ द्याल अशी मला खात्री आहे, कारण लाड साहेब या ठिकाणी 22 मिनिटं बोललेत आणि शिक्षणाच्या संदर्भातलं महत्त्व लक्षात घेता आपण मला 32 मिनिट तरी कमीत कमी द्याल अशा प्रकारची मी आपल्याकडे.
नाही, आपण सदस्यांना विनंती आहे, आपण एक दुसऱ्याबरोबर असं कॉम्पिटिशन केलं तर मग अन्याय बाकीच्या सदस्यांवर होईल. कारण कसं आहे, आपल्याला 2:30 वाजता सभागृहात तहकूब करायचं आहे, त्याच्यामुळे उरले आहेत आता 8 मिनिटं आणि हेमंत पाटील आणि शिंदे साहेबांनाही बोलायचं आहे. आपली इच्छा असेल की त्यांनी नाही बोलावं तर आपण बोलावं, आम्हाला काही हरकत नाही. 2:30 वाजता सभागृह तहकूब होणार, याची आपण सगळ्यांनी दखल घ्यावी.
रिक्त जागा महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये आहेत. त्याची आता सगळ्यांना याच्या बाबतीत आधीही चर्चा झालेली आहे. जवळजवळ 1.5 लाख शिक्षकांच्या जागा, 1999चा विचार जर केला तर 5.5 लाख पदं आपल्याकडे शिक्षकांची मंजूर होती. आज फक्त त्यापैकी 3,91,000 पदच फक्त शिल्लक आहेत. याचा अर्थ असा की जवळजवळ 1.5 लाख पदं हे कमी झालेली आहेत. आणि याचं कारण महत्त्वाचं असं आहे की संच मान्यतेच्या संदर्भात 15 मार्च 2024 रोजी जो काढलेला GR आहे तो अत्यंत घातक आहे. त्याच्यामध्ये मातृभाषेतून शिक्षण घेण्याची महत्वाकांक्षा ठेवणारे जी मुलं आहेत त्या मुलांचं शिक्षण हे त्या भाषेमधून, आपल्या मातृभाषेच्या शाळेमधून होऊ शकणार नाही, कारण त्या ठिकाणी शिक्षक नाही आहेत.
पुढच्या अधिवेशनात सांग.
जे साधनं लागत आहेत ती साधनं आपण उपलब्ध करून देऊ शकत नाही. शिक्षकेतर अनुदान आपण जे देत होतो 9%, 12% वगैरे, ते सगळं कमी केलेलं असल्यामुळे लाखन 1.5 लाखा रुपयाचा रक्कम ही माध्यमिक शाळांना जी मिळते त्याच्यामधून ते खडू फळा एवढा खर्च सुद्धा त्या ठिकाणी भागू शकत नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. त्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळा ह्या खरोखर बंद होण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत. पोर्टलच्या द्वारा 2017 पासूनचा हा कार्यक्रम आहे. 17 पासून तर आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 7 वर्ष झालेले आहेत. 7 वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा पोर्टल असं म्हणू शकत नाही की आम्ही 100% जेवढ्या रिक्त जागा आमच्याकडे रजिस्टर झाल्या होत्या त्या सर्व जागा आम्ही भरू शकलो, अशा प्रकारचा दावा राज्य शासनाचं पोर्टल करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे शेकडो शाळांमध्ये आजही रिक्त जागा उपलब्ध आहेत. अल्पसंख्याक संस्थांच्या बाबतीत तर फार मोठा घोळ आहे. अल्पसंख्याक संस्थांच्या बाबतीत आपल्याला बंधन घालता येत नाही. सुप्रीम कोर्टाचे 2 निर्णय आहेत, TM पाईचे आहेत आणि सेंट झेवियर अहमदाबाद या 2 ठिकाणचे सुप्रीम कोर्टचे निर्णय आहेत. आणि त्याच्यानुसार मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन्समध्ये काम करणाऱ्या शिक्षकांच्या किंवा अन्य कोणत्याही पदावर बंदी घालता येत नाही. ते सर्व पदं आपल्याला भरण्याकरता त्यांना उपलब्ध करून द्यावे लागतात. परंतु अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे असं घडलं आहे की हे पदं, जी बंदी आपण इतर शाळांवर आणली होती ती अल्पसंख्याक संस्थांवर पण आणली, त्यामुळे आणि त्याच्यानंतर मग आता अलीकडे 50% जागा भरण्याकरता परवानगी देण्यात आली. या 50%च्या नंतर आणखी दुसरा घोळ असा केला आहे की जसं त्यांनी ही मोठी विसंगती आहे, ज्या शाळा अल्पसंख्याक नाहीत त्या शाळांना 100% जागा भरण्याची परवानगी, त्यांना मात्र 50% अल्पसंख्याकाला, जेव्हा की ते मोठे प्रिव्हिलेज्ड आहेत. त्या जागा भरण्याच्या संदर्भात राज्य शासनाने तातडीने कारवाई करण्याची आवश्यकता आहे. विना अनुदानित शाळा ज्या आहेत त्यांना 100% अनुदान देण्याचं धोरण 89 पासूनचं आहे. त्यानंतर 2000 मध्ये ते रिवाईज झालं, 20 ते 100%, नव्या वर्षी 100% अशा प्रकारचं हे प्रचलित धोरण आहे. ते अंमलात येण्याची आवश्यकता आहे. आपण माझ्याकडे पाहतात म्हणून फक्त मी मुद्दे सांगतोय आता.
वैद्यकीय प्रतिपूर्ती आहे, जुनी देयकं आहेत, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते आहेत, त्याच्याकरता निधी कोणत्याही प्रकारचा उपलब्ध करून दिलेला नाही आहे, तो देण्याची आवश्यकता आहे. शिक्षण सेवक सारखी योजना आहे आणि याशिवाय ग्रामीण भागामध्ये 10पेक्षा कमी पट असलेल्या शाळा याच्यामध्ये दुसरा शिक्षक जो आहे तो कंत्राटी आहे, तो जर कंत्राटी दिला तर तो काम करू शकणार नाही. म्हणून त्या ठिकाणची म्हणजे शिक्षण सेवक योजना आणि कंत्राटी ह्या दोन्ही ज्या योजना आहेत त्या रद्द होण्याची आवश्यकता आहे.
सर, धन्यवाद.
मुंबईमध्ये साहेब अनधिकृत शाळा आहेत, 229 शाळा आहेत. लहान सहान अटी ज्या आहेत त्या अटी जर शिथिल केल्या त्या ठिकाणी जवळजवळ 1 लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, 6,000 शिक्षक त्या ठिकाणी आहेत. हे सर्व शिक्षक त्या पालकांना त्या शाळा पसंत आहेत. ह्या सर्व 229 शाळांची एखाद दुसरा निकष जर पूर्ण होत नसेल तर तो त्या ठिकाणी मान्य करायला पाहिजे. त्याच माध्यमातून ह्या शाळा नियमित होऊ शकतील. मला वाटते इतरही मुद्दे आहेत, परंतु
धन्यवाद सन्माननीय सदस्य.